आता जी बातमी आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत ती पाहून नावातच सारं काही आहे असं तुम्ही म्हणाल. बातमी आहे छत्रपती संभाजीनगरमधली. केवळ नावातल्या साधर्म्यामुळे एका तरुणाला परदेशामध्ये नोकरी गमवावी लागण्याची वेळ आली आहे. akash sunil pawar हा पुण्यातल्या एका खासगी कंपनीमध्ये नोकरी करतो. त्याला कंपनीकडून तुला परदेशात जायचंय आणि एका महिन्यामध्ये पासपोर्ट जमा कर असं सांगण्यात आलं. आकाशने तत्काळ पासपोर्टसाठी अर्ज केला आणि पासपोर्ट देखील आला, पण त्याचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी तो आणि त्याचे वडील संभाजीनगर शहरातल्या pundalik nagar police ठाण्यात पोहोचले. यावेळी त्याला धक्काच बसला. आकाशवर अहमदनगर जिल्ह्यामध्ये बलात्कार आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल असल्याचं पोलिसांनी सांगितलं. यावेळी आकाश आणि त्याच्या वडिलांच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली. दरम्यान पोलिसांनी अधिक तपास केल्यावर लक्षात आलं की akash sunil pawar याच नावाच्या महाराष्ट्रामध्ये आणखी दोन व्यक्ती आहेत आणि त्या दोघांवर नगर पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी passport verification करायला गेलेल्या आकाशला संबंधित पोलीस ठाण्यामध्ये जाऊन noc आणायला सांगितलं. या सगळ्यामध्ये वेळ जाऊन आकाशची परदेशातली नोकरी जाते की काय अशी भीती निर्माण झालेली असतानाच माझानं ही बातमी लावून धरली. माझाच्या बातमीनंतर आकाश पवारला 24 तासामध्ये police verification देण्याच्या सूचना देण्यात आल्या.
सर, माझा मुलगा पुण्यामध्ये private company मध्ये जॉब करतोय. त्याला कंपनीकडनं सांगण्यात आलं की एक महिन्याच्या आतमध्ये पासपोर्ट काढून घे, तुम्हाला आम्ही परदेशात जाण्याची संधी देऊ. फॉर्म भरून घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला एक कागद दिला आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या मुलासारखे मुलांचे नाव जे नाव आहे तेच त्याचसारखे नाव आहेत म्हणून दुसऱ्या ठिकाणी सुद्धा आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, बलात्काराचा गुन्हा दाखल आहे.
हं. हं.
कारण माझा मुलगा वास्तविक पुण्याला राहतो आणि त्याच्या विरोधामध्ये नगरमध्ये गुन्हे कसं काय दाखल झाले हे ऐकून मला एक शॉक बसला.
हं. हं. हं, हं.
आणि माझा मुलगा मला कसा आहे हे मला स्वतःला माहीत आहे.
हं, सर.
सर, आता हे पासपोर्ट आल्यानंतर व्हेरिफिकेशन झाल्यानंतर कंपनी त्यांचा विजा काढणार, मग त्या विजासाठी वेळ लागेल पुन्हा.
हं. त्यामुळे असं जर हे लवकर मिळालं नाही तर मुलाची परदेशात जाण्याची संधी चुकू शकते.
हो हो, परदेशात जाण्याची ते संधी होऊ शकते सर याच्यामुळं.
हं, हं.
मी बी फार्मा ग्रॅज्युएट आहे. मी MBA post graduate आहे. मी पुण्याला शिक्षण घेतलं. मला कधीही कोणत्याही प्रकारे अडचण आली नाही. तर माझ्यावर कोणतीच केस नाही आणि फक्त जर कोणत्या नावावर एक नाव सेम असल्यामुळे जर मला माझी प्रोसिजर लांबत आहे, हे मला योग्य वाटत नाही. आणि ह्या पोलिसांनी माझ्यासाठी मग मला ते बोलले की आपल्याला वेळ लागेल, एक आठवडा, 2 आठवडे हा असा वेळ लागेल. आता ह्यात माझी काय चूक आहे?
सदरच्या प्रकरणामध्ये अधिकची माहिती घेऊन व्हेरिफिकेशन करून तात्काळ म्हणजे 24 तासाच्या आत police verification देण्याबाबत संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही सूचना दिलेल्या आहेत. सदरच्या प्रकरणामध्ये अधिकची माहिती घेऊन व्हेरिफिकेशन करून तात्काळ म्हणजे 24 तासाच्या आत police verification देण्याबाबत संबंधित पोलीस स्टेशनला आम्ही सूचना दिलेल्या आहेत.
पुढची बातमी, प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू.